मुक्काम पोस्ट ठाणे दोन याचा शुभारंभ झाला होतोय अलीकडे झाला आणि आज ठाण्यामध्ये होणाऱ्या शुभारंभाला मी खूप खूप शुभेच्छा देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज सर्वच आनंद दिघे साहेबांवर प्रेम करणारी मंडळी इकडे आहे, त्यांचं मनापासून स्वागत करतो. मंगेश देसाई यांचंही मनापासून अभिनंदन करतो. प्रसाद ओक यांचं अभिनंदन आणि माझा माझी भूमिका करणारे क्षितिज दाते यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि बाकी सर्व कलाकारांचं मनापासून अभिनंदन. खरं म्हणजे हा सिनेमा जो आहे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनावर, त्यांच्या आयुष्यावर आणि कार्यकर्तृत्वावर हा धर्मवीर सिनेमा झाला. आणि तो काय धर्मवीर हा मंगेश देसाई आणि त्यांच्या टीमने तयार केला. प्रवीण तरडे आपले लेखक दिग्दर्शक त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. ते पुण्यामध्ये तिकडे प्रमोशनसाठी तिकडे गेले. आणि दिघे साहेबांचं कार्यकर्तृत्व, त्यांचं आयुष्य महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगभर सर्वांसमोर यावं अशी भावना ठेवून या सर्व टीमने धर्मवीर सुरू केला, मुक्काम पोस्ट ठाणे. आणि तो एवढा लोकप्रिय झाला दोन हजार बावीसमध्ये, काय त्याला म्हणतो आपण ब्लॉकबस्टर, काय ब्लॉकबस्टर झाला. आणि जगाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांची झालेली ओळख अधिक घट्ट करण्यासाठी हा धर्मवीर पार्ट टू या ठिकाणी सुरू होतो. खरं म्हणजे आनंद दिघे साहेबांचं कार्यकर्तृत्व तीन तासाच्या सिनेमामध्ये आपण साचेबद्ध करू शकत नाही. एवढं काम केलंय त्यांनी त्यांच्या काळामध्ये की एक समाजाला आणि समाजाची आणि काळाची गरज ओळखून त्यांनी अनेक निर्णय घेतले. तात्काळ न्याय देण्याची त्यांची भूमिका आपण पाहिली, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आणि खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जे काही आयुष्य आता पडद्यावर पाहताना खरं म्हणजे दिघे साहेब हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे एक कडवट शिवसैनिक, शिवसेनेचे झुंजार नेते आणि बाळासाहेबांचा आवाज म्हणून परिचित होते. आणि आम्ही सगळेजण त्यांची सावली म्हणून आम्ही त्यांच्यासोबत या ठिकाणी त्यांच्यासोबत कार्यकर्ते म्हणून काम केलं. आणि जेव्हा त्यांचा प्रवास पडद्यावर पाहतो त्यावेळेस आम्हाला पूर्वीचं आयुष्य जगल्याचा भास होतो.
खरं म्हणजे तो काळ कठीण होता. त्यावेळेस सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका, त्यावेळेस जे काही जीवनावश्यक वस्तूंचे जो काही तुटवडा, मग आंदोलनं, सगळं सगळं होतं. आणि आताही मला दिघे साहेबांची हाक एकनाथ म्हणून अशी कधी अचानक कानी येते आणि त्यांचा जे काही आदर्श आहे, त्यांचा जो काही जीवन प्रवास आहे आणि त्यांनी दाखवलेली जी काही दिशा आहे, त्यांनी दाखवलेला मार्ग जो आहे, हा मार्ग पुढे नेण्याचं काम, खरं म्हणजे त्यांचे विचार, त्यांचे आदर्श जगण्याचं काम आणि व्यक्त होण्याचं काम आम्ही करतोय. खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं आणि या दोघांचे विचार पुढे नेण्याचं काम आम्ही कार्यकर्ते म्हणून करतो आहोत. आणि म्हणूनच आज हा मला वाटतं हा दोन ते आपले कोणीतरी ते हे आहेत ना, त्यांना बोलवलं. हां हां
अशोक शिंदे.
या या अशोकजी या या, तुमचंही स्वागत आहे. अच्छा, शिंदे शिंदे मेजॉरिटीमध्ये आहे आणि म्हणून त्यांचं कार्य अखंड अखंडपणे सुरू राहावं यासाठी आमचा प्रयत्न आहे. मी जरी मुख्यमंत्री आज असलो तरी सुद्धा याच्या मागची प्रेरणा आणि ऊर्जा आणि विचार आनंद दिघे साहेबांचे आहेत, शिकवण आनंद दिघे साहेबांची आहे, बाळासाहेबांचे विचार आहेत. आणि म्हणूनच मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. खरं म्हणजे शेवटी दिघे साहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात सेवेसाठी शोभून दिसतो. ही भूमिका त्यांची आम्ही पुढे नेतोय शासनाच्या माध्यमातून. त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून, त्यांची शिकवण डोळ्यासमोर ठेवून शासन आपल्या दारी असेल, आता अनेक प्रकल्प आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान त्याला प्राप्त झालं पाहिजे. मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं, मला काय मिळालं यापेक्षा मी देशाला काय देतोय हे महत्त्वाचं आहे. आणि अशाच प्रमाणे दिघे साहेब जगले आणि म्हणून त्यांची जी काही आज अनेक त्यांना आपण आज इथे मी पाहतोय माणूस की हिंदुत्व शोधणारा देव माणूस, त्यांचं व्यापक हिंदुत्व आणि सर्व समावेशक सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याची जी कार्यशैली होती त्यामुळे प्रत्येकाच्या गळ्यातले ताईत झाले होते ते. दिघे साहेबांना देव मानणारी माणसं मी पाहिली आणि आजही देवाऱ्यात त्यांचा फोटो लावणारी घरं मी पाहतो. म्हणून त्यांचं मोठेपण जे आहे या सिनेमातून व्यक्त होतंय. मला वाटतं त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की या दुसऱ्या सिनेमात देखील मला वाटतं ते मावू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही ठरवा, कारण त्यांचं काम म्हणजे प्रचंड काम आणि त्यांचं काम कार्यकर्तृत्व पुढे नेण्याचं काम आपण करतोय. प्रसाद ओक यांना मनापासून मी धन्यवाद देईन यासाठी की त्यांनी जी भूमिका दिघे साहेबांची केली ती अफलातून केलेली आहे. आणि दिघे साहेबांना तुम्हाला माहीत नसेल, आनंद दिघे साहेबांना कधी ते भेटले नाही, कधी पाहिलं नाही, कधी त्यांनी पाहिलं नाही, कधी भेटले नाही, कधी दिघे साहेबांचे बोलले, कधी बोलले होते. म्हणजे एखाद्या व्यक्तिमत्वाचा सिनेमा साकार करायचा असेल तर त्याला बघितलं पाहिजे, बोललं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. पण असं काही न होता फक्त त्यांची दिघे साहेबांची माहिती त्यांच्यासोबत काम करणाऱ्याकडून घेऊन या सिनेमामध्ये आनंद दिघे साहेबांची भूमिका प्रसाद ओक यांनी हुबेहूब केल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि प्रवीण तरडे यांनी तर जे काही लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे ते पण अफलातून आहे. प्रवीणचे सिनेमाच अफलातून असतात आणि त्यामुळे अफलातून माणसाचे अफलातून सिनेमा करण्याचं काम अफलातून त्याला तो पण अफलातूनच आहे प्रवीण तरडे, तर त्याचे अभिनंदन. मंगेश तर आपल्या घरातलाच माणूस आहे. मंगेशला दिघे साहेबांच्याबद्दल एवढं प्रेम होतं की एवढी आपुलकी होती, जिव्हाळा होता की त्याला तो धर्मवीर सुरू करायच्या वेळेस त्यांनी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि या सर्व टीमने मला देखील या सिनेमात एक छोटा असा आणि म्हणून माझा रोल जो आहे क्षितिज दाते, क्षितिज दाते यांनी केला आहे, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी देखील फार मनापासून जीव ओतून काम केलं. तसं माझं काम करणं तसं सोपं नाही आहे, कारण ही twenty four by seven आहे आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की सर्व लोक आपल्याला भेटतायत, मी त्यांना भेटतोय, संवाद साधतोय आणि एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी एक सर्वसामान्यांच्या जवळ जाऊ शकलो, त्यांना मदत करू शकलो, हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. धर्मवीर सारखा धर्मवीर पार्ट टू देखील यशस्वी होईल आणि खूप यश मिळेल आणि खरोखर हा जगप्रसिद्ध सिनेमा होईल अशा शुभेच्छा देतो. मागच्या वेळेस देखील इतर राज्यातून मागणी होती म्हणून आपण आता हिंदीत केलं, हिंदीमध्ये पण हा सिनेमा केला आहे आणि म्हणून इतर राज्यातले लोक देखील दिघे साहेबांना मानणारे लोक आहेत, ते देखील त्या सिनेमा पाहतील आणि अनेक लोक ज्यांना दिघे साहेब फक्त त्यांचं नाव माहीत होतं, काम माहीत होतं, त्यांच्यासमोर त्यांचा आदर्श उभा राहील. सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.